नमस्कार. तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणूक 2025 या निमित्ताने तळेगाव दाभाडे शहरातील जनते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील अपक्ष उमेदवार श्री किशोरभाऊ छबुराव भेगडे यांनी नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी नुकताच दाखल केला. काल या ठिकाणी माघारीचा दिवस होता. बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. नगराध्यक्षपदासाठी किशोरभाऊ भेगडे यांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने आजची आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम संपन्न होत असताना निवडून बिनविरोध निवड ज्यांची झाली त्या सर्व नगर सदस्यांचा सन्माननीय किशोरभाऊ भेगडे यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जे या ठिकाणी नगरपरिषद निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांना देखील निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. यानंतर आपली सविस्तर भूमिका मांडण्यासाठी किशोरभाऊ भेगडे यांना विनंती करतो की आपण आपली सविस्तर भूमिका नगराध्यक्षपदाच्या बाबतीत या ठिकाणी आपल्यासमोर सादर मांडावी. धन्यवाद.
नमस्कार. उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांचे या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. गेल्या 8 वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. गेले 4 वर्ष तळेगाव दाभाडे नगर परिषदेवर प्रशासक कारभार करत होते आणि आत्ता 2025ला आपण सर्वजण या तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. साहजिकच आहे की आपला नगराध्यक्ष कोण पाहिजे, आपल्या वॉर्डातले नगरसेवक कोण पाहिजे, सर्वसामान्य जनतेला याची निश्चितच उत्सुकता होती.
आणि कालपर्यंत ज्या घडामोडी झाल्या, ह्या घडामोडी घडत असताना अनेक उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. मी तळेगाव दाभाडे शहराच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं बिनविरोध निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचे मनापासून स्वागत करतो. त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आता ते या तळेगाव नगरीचे नगरसेवक झालेले आहेत, सर्वसामान्य नागरिकांचे नगरसेवक झालेले आहेत. प्रशासक आणि नगरपालिकेचे जे नागरिक आहेत ह्यांचा महत्त्वाचा दुवा म्हणून त्यांना त्या ठिकाणी काम करायचे, नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडायचे, नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका करायची. आणि निश्चितच सर्वजण निवडून आलेले त्या ठिकाणी हे काम करतील अशी तळेगावकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. आज नगराध्यक्षपद हे अनेक वर्षानंतर तळेगावमध्ये खुल्या प्रवर्गात आलेलं आहे आणि ज्यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जातात, त्याच्या माध्यमातून जे प्रश्न सोडवले जातात त्याच्यातनं सर्वसामान्य नागरिकांची ही प्रश्न सुटले पाहिजेत अशी माफक अपेक्षा असती आणि त्यांचं समाधान होईल नागरिकांचं अशी त्याच्यात अपेक्षा असते. आणि आज त्याप्रमाणे नगराध्यक्ष म्हणून मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी एक आग्रह केला म्हणून मी या निवडणुकीला नगराध्यक्ष म्हणून सामोरं जात आहे. आज मी माझ्या 15 वर्ष नगरसेवक पदाच्या कालावधीमध्ये केलेल्या कामाचा एक छोटासा प्रयत्न करतोय की माझं परिचय पत्रक त्या ठिकाणी जाहीर करतोय. ते आपणा सर्वांच्या वतीनं, आपणा सर्वांच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नागरिकांच्या पर्यंत हे पोचल. आणि आत्ता मी आमचे प्रकाशक अंकुश भाऊ भेगडे असतील, जितेंद्र कालेकर असतील, आमच्या तनुजाताई जगनाडे असतील, त्याचप्रमाणे पोपटजी जगनाडे असतील, दिलीप भाऊ डोळस असतील, यांना विनंती करतो की त्यांनी माझ्या या छोट्याशा याचं परिचय पत्रकाचं प्रकाशन करावं.
खाली
तिघात एक नका धरू, एक सेपरेट राहा.
खाली धरा, खाली.
खाली धरा, तोंडावर नका.
चेहरा दिसायला पाहिजे.
माझं जे काही अल्पपरिचय पत्रक आहे ते सर्वांपाशी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
एवढ्या उशिरा उमेदवारी जाहीर करण्याचं कारण?
उशीर कुठं झालाय? काल माघारीचे सगळे तुमचे
अवधी तुम्हाला थोडाच राहिलाय, त्यामुळे विचारतोय तुम्हाला की.
मला अवधी कमी असलं तरी मी कायम लोकांमध्ये, त्यामुळं मला हा टाइम पिरियड हा कमी वाटतच नाहीये, कारण मी माझ्या कामाच्या माध्यमातून सतत लोकसंपर्कात असतो. गाव स्टेशन असा कुठलाही भेद माझ्यापाशी नसतो काम करताना. आणि नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, नागरिकांचे मूलभूत प्रश्न कुठले असतात? रस्ता, वीज, पाणी आणि स्वच्छता. ह्याच्या माध्यमातून मी कायम लोकांच्या संपर्कात आहे. गेले 2006 पासून ते 2021 पर्यंत मी सलग 15 वर्ष नगरसेवक होतो. 4 वर्ष जरी प्रशासक असलंय तरी अनेक नागरिक त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे येत होते, प्रत्यक्ष येत होते, काही फोनद्वारे करत होते, परंतु सर्वांचं समाधान मी त्या ठिकाणी होईल असंच काम माझ्याकडनं होत असतं. त्याच्यामुळं हा टाईम पिरियड हा मला कमी जास्त काहीच वाटत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आज तुम्ही पाहता की 2025ला निवडणूक संपन्न होते 2 डिसेंबरला, परंतु पक्षचिन्ह हे 26 नोव्हेंबर रोजी त्या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे 4च दिवस आमच्यापाशी आहे, परंतु हा चिन्ह हे फक्त त्यांचं बटन दाबण्यापुरतं राहणार आहे, परंतु त्यांच्या पुढं माझा चेहरा आणि माझं काम हे नागरिकांपर्यंत पोचलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या कामाच्या माध्यमातून नागरिकांचं समाधान होत आहे आणि नागरिकांच्या रेट्यामुळंच आज मी खरं तर नगराध्यक्षपदाचा निवडणुकीचा अर्ज भरला आणि त्या ठिकाणी उमेदवार झाले.
भाऊ, आपण अपक्ष उमेदवारी भरलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, कुठल्या चिन्हांना आपण प्राधान्य दिले?
मी उमेदवारी अर्ज भरत असताना पहिलं अपक्ष उमेदवार म्हणून कपबशी चिन्हाला प्राधान्य दिलंय, दुसरं नारळचे या चिन्हाला दुसरी पसंती दिलेली आहे, तिसरी पसंती माझं क्रिकेट आवडता खेळ आहे म्हणून बॅटचं चिन्ह मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
किशोर भाऊ, आपण अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, मात्र काही महिन्यांपूर्वी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रियरित्या प्रवेश करून सक्रिय सदस्य झाला होता. काल अपक्ष उमेदवारी, काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा कालावधी होता. काय पक्षश्रेष्ठींकडनं तुमच्या पुढे काही प्रस्ताव आला होता का? तुमचं मनधरणी करण्याचा काही प्रयत्न झाला होता का?
मी जरी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असला तरी कालपर्यंत अनेक आमच्या पार्टीचे ज्येष्ठ नेते माझ्या संपर्कात होते की आपण याच्यामध्ये बसून मार्ग काढू, तुम्ही थांबा, अशी भूमिका त्यांनी वारंवार घेतली होती. परंतु गेले एक महिन्यापासून मी या प्रक्रियेमध्ये आहे. आज जनतेच्या माझ्या मागं पाठिंबा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा आज माझ्या पाठीमागं आहे.
प्लास्टिक मुक्त तळेगाव ही तुमच्या कामातली एक मोठी पर्वणी ठरते तळेगावकरांसाठी. आता तुम्ही नगराध्यक्ष आहात, कशा प्रकारचं विजन असणार आहे तळेगावचं?
प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश आणि स्वच्छतेचा संदेश आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिला होता. मी तर त्यावेळेस राष्ट्रवादीतच होतो, परंतु त्यांचे विचार आणि त्यांचा आदेश मी फॉलो केला आणि तळेगावला सगळ्यांना माहिती आहे, मग तळेगावच नव्हे तर मावळ तालुक्याला माहिती आहे की प्लॅस्टिक बंदी करत असताना मी चेहरा बघून प्लॅस्टिक बंदी नाही केली किंवा त्यांना दंड नाही केला. तर आपलं गाव हे स्वच्छ झालं पाहिजे आणि आपल्या गावाला एक विकासाचं किंवा स्वच्छतेचं एक वेगळं रूप द्यायचं असं माझ्या त्या कल्पनाकडे वाटचाल करते. बकालपणा वाढलाय, प्लॅस्टिक वाढले, फ्लेक्स वाढलेत, कुणाचा अंकुश नाही आहे प्रशासनावरती. तर तुमच्यासारखा अनुभवी प्रशासनावर पकड असणारी व्यक्ती त्या ठिकाणी पाहिजे आणि नागरिकांना एवढा विश्वास आहे किशोर भेगडे निवडून आल्यानंतर की हे प्लॅस्टिक बंदी, फ्लेक्स बंदी हे आपोआप होणार आहे. म्हणून नागरिकांची मागणी हीच होती की किशोर भेगडे तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व्हा.
निवडणुकीतला पारंपरिक मुद्दा घेऊनच तुम्ही बोलला, वीज, पाणी, रस्ते मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे. या पलीकडे धोरणात्मक काही विचार आहे का तुमचा शहराच्या विकासात?
त्या बोजवारा उडणारे याच्यासाठी उत्तम नियोजनाची सुद्धा आवश्यकता आहे. आणि तुम्हाला सांगतो, आज तुमच्या माध्यमातून नागरिकही ऐकणारे ऐकतही असतील की व्हिजन आपलं ठरलेलं आहे, परंतु आज तुम्हाला एक सांगतो, तळेगावमध्ये तुम्ही जाऊन चौकशी करा. तुम्ही स्वतः पत्रकार आहात, तुम्ही स्वतः चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत संपर्क ठेवून आहात. आज तळेगावमध्ये मूलभूत प्रश्न तरी सोडवले जातात आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अहो, आज लोक पाणीपट्टी भरून सुद्धा कृत्रिम पाणी टंचाई केली जाते की आज स्वच्छतेचा ठेका कितीचा आहे हो महिन्याला? 80 लाख रुपयाच्या किमतीचा ठेका आहे. पण आज स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. रस्तोरस्ती गटरीच्या काय परिस्थिती आहे, गटरीमध्ये कचरा टाकला जातोय. आज पाण्याची परिस्थिती तीच आहे. मी आज तुमच्या माध्यमातून तळेगावकरांना एक शब्द देतो, सगळ्यांनी तळेगावच्या नागरिकांनी रेकॉर्ड करून ठेवावा तो शब्द. 3 कोटी लिटर पाणी रोज उचलती. लोकसंख्या 1 लाख जरी पकडली तरी आज सरासरी माणशी 300 लिटर प्रति माणशी पाणी यायला पाहिजे प्रत्येक घरामध्ये. येतं का ते पाणी? लोक तुमचा पाण्याचा टॅक्स भरतात ना? भरतात. तरी त्यांना टँकर का विकत घ्यावे लागतात? त्यांना पाणी दर वर्षाला का विकत घ्यावं लागतं? आज मोठमोठ्या सोसायट्या वाढलेल्या आहेत, ह्यांचे पाणी.
तुमच्यासाठी चॅलेंज ठरून वारंवार सतत वेगवेगळ्या भागांमध्ये पाण्याचा तुटवडा होतो. तसा नगरपालिकेमार्फत तसा मेसेज येतो दर आठवड्याला 15 दिवसाला, आणि अशा परिस्थितीमध्ये एक दिवस किंवा दीड दिवस दुरुस्तीच्या कामाखाली पाणी येत नाही.
चॅलेंज माझ्यासाठी नाही आहे.
मग एवढ्या जर दुरुस्त्या वारंवार चालतात तर तुम्ही कशी ती सुरळीत करणार?
मला माहिती आहे की मराठीत एक म्हण, नाक दाबलं की तोंड उघडतं. म्हणजे वॉल कुठंतरी टाईट केला तर मागं कुठंतरी फुटणार आहे. मी आत्ताच सांगितलंय, कृत्रिम पाणी टंचाईचा ते या ठिकाणी बागोलबा उभा केलेला आहे. आणि मला
स्वीकृत सदस्य होतं कुणाला 2.5 वर्ष दिलं, पण ऍक्च्युली माघार झाल्यानंतर एकमेकाच्या गाठी पडल्यानंतर प्रत्येकजण म्हणतोय मला पण स्वीकृत सदस्याचं सांगितलं आणि मला पण सांगितलंय, अशी चर्चा चालू होती. तर तुमच्या पुढं आता दोन नगराध्यक्ष समान संधी देण्याचं महायुतीने जाहीर केलं, त्याच्यानंतर तिसरी संधी तुम्हाला द्यायची असा प्रस्ताव तुमच्याकडं आला होता असं समजतंय. पण नगरसेवकपद म्हणा किंवा नगराध्यक्षपद देण्याचं मान्य केलं असताना तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या मागणीला पाठिंबा देऊन तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आलात.
आता कुणाला शब्द कसे दिले हे काय माझ्यापर्यंत नाही आहे. आणि ते शब्द कसे पाळायचे, काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु असा एक
संबंध आहे. त्याचबरोबर आता तिसरी आघाडी जी आहे म्हणजे महाविकास आघाडी प्रत्येक जागा लढवणार असं त्यांनी सांगितलं होतं, पण आज त्यांचे उमेदवार दिसत नाहीयेत. तर मग हे लोक जे आहेत ते तुमच्या संपर्कात आहेत का, की म्हणजे त्यांचा तुम्हाला छुपा पाठिंबा आहे?
आता अपक्ष जे काही फॉर्म राहिले असतील किंवा नाराजांचे फॉर्म राहिले असतील, ह्याच्यापैकी अनेक जण माझ्या संपर्कात आहे, परंतु मी त्यांना कुठल्याही पद्धतीचा शब्द दिलेला नाही आहे. आणि अनेकांना आता जे बिनविरोध झाले त्यांचंही मी या ठिकाणी तर अभिनंदन केलेलं आहे. काय म्हणजे त्यांनी आज काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण मला जे करायचं ते माझ्या पुढं अतिशय स्पष्ट आहे.
पाठिंबा त्या उमेदवाराला आहे. आणखीन एक अपक्ष उमेदवार आहे, मात्र तुमची लढाई त्या तगड्या उमेदवारासोबत, त्याच्या पाठीमागच्या नेत्यांसोबत असणार आहेत. किती नेते किंवा कुठले पक्ष तुमच्या सोबत असणार आहेत? कारण इथं दोन नेत्यांचे फोटो दिसत आहेत, त्याच्यातले एक नेते मात्र भाजपामध्ये आहेत. तुमच्या सोबत असलेल्या नेत्यांच्या बद्दल काही सांगाल का जाहीररित्या? आता वेळ खूप कमी आहे त्यामुळे.
आता इथं युती राष्ट्रवादीची ही भेगडे जनता पार्टीशी झाली आहे का भारतीय जनता पार्टीशी झाली हे त्यांनी स्पष्ट करावं आणि त्याचं उत्तर तुम्ही घ्यावं. आता मी तर उभा आहे लोकांच्या पाठिंब्यावर, लोकांच्या शक्तीवर उभा आहे. माझ्या बरोबर जे विश्वास ठेवला त्या जनतेला न्याय द्यायचा मी प्रत्येक वेळी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि यापुढेही मी तर तुम्हाला सांगितलंय, मी नगराध्यक्ष होणार ही मी जनतेच्या विश्वासावर तुम्हाला सांगतो. आणि दुसरं म्हणजे की नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत कचऱ्याचे तर आणि तुमच्या स्वच्छतेचे विषय तर आपोआप होणार आहेत मी उभं राहिल्यानंतर. दुसरं, पाण्याचा मी तुम्हाला शब्द दिलेला आहे.
कारण की अनेक वर्षापासून त्याच्यावर आपलं
भाऊ बरं का, वाहनतळाबद्दल काय करणार आहे जो प्रस्ताव धरूनच विचारतो, वाहनतळच नाहीये.
आता वाहतूक कोंडीमुळं म्हणजे अनेक तळेगावच्या नागरिकांना, बाहेरच्याही नागरिकांना या ठिकाणी आपले प्राण गमवावे लागलेले आहेत आणि खरोखर ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आज तळेगाव शहरामधनं एक राष्ट्रीय महामार्ग आहे, एक आंतरराष्ट्रीय महामार्ग, कुठलं राज्य महामार्ग आहे. हे महामार्ग होण्यासाठी एक नगराध्यक्ष म्हणून निश्चितच त्याचं का मार्ग केला जाईल, पाठपुरावा केला जाईल. परंतु मी तुम्हाला सांगतो की आज विलास भाऊ पत्रकार आहेत, त्यांनी चांगला प्रश्न विचारला आहे. तळेगावमध्ये अशा काही मोकळ्या जागा आहेत की त्या ठिकाणी वाहनतळ करता येऊ शकतं. आज तळेगावमध्ये अनेक जागा अशा आहेत की तिथं हॉकर झोन तयार करता येऊ शकतात, ते आपल्याला करायचे आहे. तळेगावच्या वाहतूक समस्येत भर घालणारी सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असेल तर हे अनधिकृत जे फेरी.
ठीक आहे,
आपली युती आहे, आपली युतीवर आपली लढाई आहे, आपली रणनीती काय असेल?
काय काय
आता आपली युती, आता युती बरोबर आहे, तर आपली रणनीती काय असेल?
हां, माझी रणनीती काहीच नाही आहे. मी जनतेच्या आशीर्वादाने, मी केलेल्या कामाच्या पद्धतीमुळे आणि काम केलेल्यामुळे मी त्या ठिकाणी विजयी होणार हे आणि ह्या कामाच्या जोरावरती मला त्याचं चांगलं फळ मिळेल अशी मला खात्री आहे.
ठीक.
भाऊ, तुम्ही अपक्ष म्हणून उभा आहे सध्या.
हां,
विजय झाल्यानंतर वरिष्ठ पातळीवर कोणत्या पक्षाशी तुम्ही जुळून घेणार?
मला तुम्ही प्रचार करून देणार आहेत का नाही मला तेच काय कळत नाही. वरती काय विचार करायचं हे आता ऐका. आपण आहे ना, माझ्याबरोबर जे काही चांगले कार्यकर्ते आहेत मला त्यांचाही विचार घ्यावा लागेल, कारण त्यांच्या पाठिंब्याशिवाय, नागरिकांच्या पाठिंब्याशिवाय ही गोष्ट अशक्य आहे निवडून येणं. आणि नक्कीच त्या ठिकाणी मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
योग्य निर्णय. येस, ओके.
भाऊ, अजून एक प्रश्न आहे. कचऱ्या संदर्भात आपला विजन चांगला होता, पण स्वच्छतागृहाची आपल्याकडे कमतरता खूप आहे.
हां,
त्याच्या मागे बऱ्याच वेळा अनेकांनी उपोषणे केली, तो प्रश्न अजून मार्गी लागला नाही. तर आपलं काय विजन राहील त्यासाठी?
आज तळेगाव शहराचं नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज महिला भगिनींसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल, स्वतंत्र शौचालय तळेगावात नाही आहे. आज मी ज्यावेळेस मारुती मंदिर चौकामध्ये जे श्रीमंत सरदार राजेसिंग दाभाडे व्यापारी संकुलाची उभारणी झाली व जिजामाता चौकामध्ये स्वर्गीय केशवराव वाडेकर व्यापारी संकुलाची उभारणी झाली, त्याच्या त्या ड्रॉइंगमध्ये स्वच्छतागृह ही प्लॅन केलेली आहे. आज ते नागरिकांना माहिती नाही आहे, परंतु आज तुम्ही म्हणता तसं आपल्याला चांगले स्वच्छता तो प्रश्न मार्गी लागेल.
मग एक प्रश्न आहे, तळेगाव दाभाडे येथील आठवडे बाजार जो आहे तो कित्येक वर्षापासून समस्या कायम होती. काही वर्षापूर्वी आपण तो आठवडे बाजार स्थलांतरित केला होता, काही प्रमाणात बदल सुद्धा जाणवला होता. त्याच्यानंतर पुढचं आपलं नक्की काय टार्गेट असणार आहे की आठवडे बाजार स्थलांतरित करणार आहे किंवा पुढचं काय असणार आहे?
आठवडे बाजाराची समस्या खरं तर आज तळेगाव शहरामध्ये सर्वांना ज्ञात आहे की स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असेल किंवा रेल्वे स्टेशनकडे, गोरवाडी रेल्वे स्टेशनकडे जाणारा माझ्या पुढं आले होते. अनेक नागरिकांना वैद्यकीय उपचार वेळेत मिळू शकले नाही रविवारच्या बाजारामुळं, म्हणून खरं तर कठोर निर्णय त्यावेळेस घेण्यात आला नगरपालिकेच्या माध्यमातून. तो पण ठराव पारित करून घेतला होता. वैयक्तिक असा कुठलाही निर्णय मी एकटा करू शकत नाही. ते झाल्यानंतर तसे बाजार शिफ्ट झाला होता, परंतु आजही ज्या काही गोष्टी आहेत ते नागरिकांना विश्वासात घेऊन किंवा एकाच रस्त्यावरती आहे त्या रस्त्यावरती एकच रस्त्यावरती बाजार बसून दुसरा रस्ता वाहतुकीसाठी खुला ठेवणं असे अनेक पर्याय त्याच्यामध्ये आहेत आणि नक्कीच ते या पुढच्या काळातही.
तर पुढचं काय सांगू शकाल आपण?
मी तुम्हाला आधीच या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की जे काही नागरी हिताच्या गोष्टी असतील त्या प्राधान्याने होणार आणि मी तिथं आल्यानंतर जी त्यावेळेची सवय होती ना प्रशासनाची.